नांगोळच येत आहे.
शटरमध्ये गेले.
ह्यात गेलोय. उघडा या, उचल श्रद्धा.
हळूच रे.
पोल्ट्री मालकाचं नाव काय आहे मामा? बास, बेस्टच अगदी. माणसं पण निबार आहेत. आता मालक तुम्ही साप दाखवा, आम्ही धरतो.
आणि वैरणीच गेला.
नाही, इकडे असणार.
सर इकडे चेक करा. या सगळेजण आत, कोण घेऊ नका. आहे ना, चला चालू करा.
मोठा आहे
ही इकडचं आधी
एवढी माणसं आणले की बाहेर फेकतो.
लगी फेकता ना, मग काय अडचण.
मग आता काय, अशा टायमाला एकमेकाला मदत करायची.
ते काढून द्या आधी, मोकळं करू सामान.
सांभाळून.
सावकाश. मशन कशाचा मी विचार करलो, काय आहे? हा सर, ते शे सरदा शेंगदाणं बनवणार, तेल बनवणार ही मशन आहे. बघ त्याच्या खाली, त्या फरशीच्या खाली घाल स्टिक. फरशी खाली नाही ना, चेक कर. नाही ना,
थोडं बोलते.
वडा हाताने.
ते जाऊन बसलं की त्याला काय.
शेतकऱ्याला अडचण निर्माण होतात मित्रांनो.
ए चळली घ्या गेल्या. ए काय लागा हो तुम्ही लगा अशा नडीच्या टायमाला बी तुम्ही पोरं उचला उचला.
नांगोळ शेडला सावलीत ठेवलेला आहे.
आम्ही बाहेर काढून देतोय की तुम्हाला लय भेटाय म्हणून तर आम्ही बाहेर काढून द्यायला.
भ्यायला काय झालं? साप काय तिकडे येतोय? वर जात नाही पेंडीत, पार तळाला जातोय, खाली जातोय तिकडे. नाही नाही, वर जात नाही भैया, साप वर जात नाही. तू काळजी करू नको. एवढं भिण्यासारखा नाही साप, जेवढा तुम्हाला वाटतोय तेवढा बाहेर.
दोनशे पेंडी काय किती वेळ लागायचा आहे?
अहो पण निवारायला होती ना वैरण, त्या सापामुळं बाहेर काढाई बारी आली.
बाहेरच आता रसायची आहे तिला, आता आत नाही. तिला कोप करून उभा करायचा आहे.
नाहीतर ये फेक इकडे, ते काढून ते दे मामाला.
तू नुसतं फेक बिरा.
काना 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 पेंड्या घ्या मामा, दोन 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 तिकडे टाक श्रद्धा बाई.
लक्षा आवाज करू नका, आवाज येतोय.
पेंडीत येत नाही साप.
अरे काय नाही, मोकळा आहे.
एवढी होती आता कशी? ए, उचला रे वर.
सगळीच काढावं लागणार रे बाबा.
त्यामुळे झाले आणि जरा कुठं दिसला तर तुमच्यावर
हे मी जाऊ.
मित्रांनो, बरंच कडबं काढावं लागलेलं आहे नांगोळे गावात. बरंच कष्ट करून हा साप काढलेला आहे.
हळू खाली गेलो.
वर होता या जागेला.
अरे अरे नाही
ए, लय मोठं आहे, लांब.
हो दाजी, जरा सर काय
तिकडे या, तिकडे या, तिकडे या.
ती काढ लाग भैया.
धरलाय हातात.
अरे लागेल, एवढं जोरात टाकू नको भैया.
मग मग काय
मोठा आहे की.
व्यवस्था आता.
भेलाय तू भैया.
कोण हे मालक?
हे मालक आहे का? यो यो टी शर्ट वाला.
यो हे नाही.
मालक
हे मालक.
तू तू भेलाय.
फडी खाती काढल्या
मित्रांनो, व्हिडिओ बघता तुम्ही त्याचा.
जी थांबती वरतून
ही बघा कशी फडी धरली. होय, असं आहे. फडी काढली त्यांनी.
पोरं तिकडं चल, बाहेर चल बाई, इथं लय धूस आहे बाळा. चला बाहेर तिकडं त्या घरात.
हॅलो, अरे लाग धरला की. अरे धना उभा आहे घरापाशी, इथे खालच्या चंद्र नाही घरापाशी.
नांगोळा गाव येते. काय घर मालकाचं नाव हो?
लालपूर पट्टीत जाऊन येतो.
हा, धनाजी हुबाले नांगोळा. आणि मधु हुबाल्याचं घर कुठं आहे?
गाडी घेऊन माझी गाडी पण हवा गेल्या म्हणून घरात लावून आलो मी.
लांब आहे. मधु माझा जोडीदार.
कुठली हवा
मधु हुबाले तो लेटेस्ट टेलर, सुभाष टेलर सरपंच होत. मधु माझा जोडीदार पहिलं. पूर्ण गंजी काढावी लागलेली आहे नांगोळ्या. आणि मित्रांनो, भरणी देता तिला.
हॅलो.
तुम्ही पण प्यायला एवढं.
हॅलो. हा.
मावशी, आमच्याकडे काय मंत्र नाही, आम्ही पण तुमच्यासारखं आहे. ती भीती फक्त तुमच्या मनात आहे सापाविषयी. नाग आहे ते काय फन काढल्यावर तुम्हाला नाग कळलं ना?
सांगितलं ना काय मी बघितलं.
नाग आहे, नाग विषारी नाग येतोय.
हा, एक दोन मिनिट थांबा, इथे नाग धरलाय जरा बघायला लागेल. व्हिडिओ करायला नाग नीट धरलाय हो, व्हिडिओ करायला पोरं फोन करताय जरा. दोन मिनिटं, दोन मिनिटांत तुम्हाला लगेच.
काळी पिशवी गाठ मारतात.
हा हा करतो.
काय याला अन्न मिळलंच नाही श्रद्धा, थकलंय पाक ना
टाकलंय.
पाक है ना श्रद्धा?
त्याला उंदीर खायला मिळालं नाही.
उंदीर खायला मिळलेलं नाही या सापाला, पतला झालाय असा, थकला या.
अहो ल- सगळीकडे फिरतोय ही.
पण तरी पण त्याला पोट भरून काही मिळलंच नाही मामा.
बघितलं कसं झालं? धडा झाला असता तो झोम धडा असता झोम.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट की असा साप चावला तर मरत नाही आहे मामा.
हा
लोकांचे गैरसमज आहेत. दवाखान्यात गेल्यावर त्याच्यावर अँटीव्हिनम लस आहे ना, त्यामुळे मरत नाही, फक्त भीती.
जाम धरा ते ब- शेपूट आहे बघा.
नामदार धरला का के?
मला बी आवडतो.
<laughs>
पेंड्याच्या पूर्ण आत पूर्ण पक्ष शेवट बसलेला. ते बघ की.
एक दोन किलो मापाचा आहे रे.
हे दोन किलो कुठला आला या?
ए जात आहे. हा.
त्याला बेडूक आणि उंदीर मिळलं नाही, गेले कडप्यात उंदीर खायला.
व्हिडिओ
आत म्हणजे शेडमध्ये गेलेला आणि तिथं आत एवढी वैरण ठेवलेली, तेवढी सगळी गाव काढली.
इंस्टाग्राम.
एवढ्याशा सापानी एवढी अर्धा माणसं कामाला लावली होती. आणि ती पूर्ण लास्टला तिथं काहीतरी साहित्य होतं, त्याच्यावरती होता. हा नाग साप आहे, विषारी साप आहे. आणि हा अं, त्याच्यामुळं म्हणजे एवढी रिस्क घेऊन पकडावा लागला आणि पकडला याला व्यवस्थित. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. जरी म्हणजे चावत नाही साप कोणता पण, जरी चुकून चावला तर अ, सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याची अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काहीसुद्धा होत नाही. आणि हा साप अ, आत शेडमध्ये साहित्य होतं त्याच्यात जाऊन बसलेला. यांनी पाहिल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलवलं, तो साप व्यवस्थित रेस्क्यू केलाय. आणि यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि नाव काय हो तुमचं?
सांग पूर्ण नाव.
धनाजी हुबाले नांगोळे अं, यांच्यात हा साप पकडलाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा विसरू नका.